अतिक्रमणधारकांचा राहुरीत नऊ एप्रिल रोजी बिऱ्हाड मोर्चा. प्रशासनाच्या मार्फत सुरू असलेली अतिक्रमण काढण्याची कारवाई तात्काळ स्थगित करून अतिक्रमणधारकांचे पुनर्वसन करण्यात यावे या व इतर मागणीसाठी दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी बिऱ्हाड मोर्चा काढत असल्याबाबतचे निवेदन मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी यांना तहसीलदार यांच्यामार्फत सादर करण्यात आलंय. प्रशासनाच्या अतिक्रमण विरोधी मोहिमेमुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शासनाने सगळ्या विभागाच्या सार्वजनिक जागेच्या संदर्भात अतिक्रमण काढणे किंवा अतिक्रमणे नियमाकुल करण्यासंदर्भात शासनाचे शासन निर्णय व मंत्रिमंडळात निर्णय झाले आहे. नगरपालिका, नगरपरिषद, ग्रामपंचायत, अन्य स्थानिक स्वराज्य किंवा प्रशासकीय जागेवर नागरिकांची घरे, दुकान, अन्य काही अतिक्रमण काढले, परंतु अतिक्रमणे नियमित करणे किंवा त्यांचे पुनर्वसन महाराष्ट्र शासनाने केले नाही. संविधानाने राज्याला मार्गदर्शक तत्त्वे दिली आहेत. राज्य सरकार या संदर्भात हलगर्जीपणा करत आहेत. हे सगळे देशातील नागरिक आहेत. त्यांचे नुकसान झाले, या त्यांना नुकसान भरपाई देण्यात आली नाही, या सर्वांचे पुनर्वसन केले नाही, हे गंभीर असून निषेधार्ह आहे. अतिक्रमण नियमकुल करण्यासाठी तसेच सर्व नागरिकांचे पुनर्वसन करावे, नुकसान भरपाई द्यावी आणि सुरू असलेली कारवाई तात्काळ थांबवण्यात यावी या व इतर मागणीसाठी दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी राहुरी तहसील कार्यालयावर बिऱ्हाड मोर्चा काढण्यात येणार आहे, असे अतिक्रमणधारक हक्क संरक्षण आणि पुनर्वसन समितीच्या वतीने सादर निवेदनात म्हटलं आहे. निवेदनावर शिरीष गायकवाड, डॉक्टर जालिंदर घिगे, कुमार भिंगारे, अमोल गायकवाड, अमजदभाई पठाण, महेश साळवे, संदीप कोकाटे, मुसाभाई शेख, विकी बोर्डे, अनिल शिंदे, रावसाहेब जगधणे हे उपस्थित होते. राहुरी प्रतिनिधी चंद्रकांत जगधणे.